पोलादपूरचे मूळ निवासी असलेल्या पुणे, मुंबईसह इतर शहरात वास्तव्यास असणाऱ्या शहरवासियांनी आपल्या गावाची नाळ न तोडता शहरात आपल्या विकासासोबत गावाचाही विकासाचा विचार करावा, असं प्रतिपादन पोलादपूर भूमिपुत्र विधान परिषदेचे आमदार अध्यक्ष मुंबई बँक प्रवीण दरेकर यांनी पोलादपूर तालुका रहिवासी संघातर्फे आयोजित भव्य सत्कार समारंभात संबोधित करताना केलं. पोलादपूर तालुका रहिवासी संघातर्फे रविवारी सायंकाळी प्रवीण दरेकर यांच्या हस्ते माधुरीताई मिसाळ राज्यमंत्री महाराष्ट्र आणि संतोष मेढेकर उद्योजक यांचा नरवीर तानाजी मालुसरे आणि सिंहगडची ऐतिहासिक प्रतिमा आणि शाल श्रीफळ देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमास पोलादपूर तालुका रहिवासी संघ अध्यक्ष किसनजी भोसले, अरविंद चव्हाण कार्याध्यक्ष, सुनील कदम उपाध्यक्ष, राजेंद्र मोरे सचिव, सचिन पार्टे सहसचिव, ज्ञानेश्वर साळुंखे कोषाध्यक्ष, ज्ञानेश्वर साळुंखे खजिनदार, डॉक्टर खरोसे सहकोषाध्यक्ष, शंकर खरोसे हिशेबानी, लहू उतेकर सहहिशेबानी, राजू कदम कार्यकारी प्रतिनिधी, पांडुरंग जगदाळे सल्लागार आदी उपस्थित होते. पुढे बोलताना प्रवीण दरेकर म्हणाले, स्नेहसंमेलन, हळदी कुंकू कार्यक्रम दरवर्षी घेतले पाहिजे, जेणेकरून कौटुंबिक जिव्हाळा निर्माण होतो. तसंच ज्या मातीतून आपण आलो त्यासाठीही पुणे मुंबईकरांनी योगदान दिलं पाहिजे. आमदार निधीतून पोलादपूर तालुका रहिवासी संघाचं भव्य कार्यालय बांधण्यासाठी उपलब्ध करून देऊ, असं आश्वासन यावेळी दरेकर यांनी दिलं. राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ म्हणाल्या की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो, त्याच पद्धतीनं कोणताही कार्यक्रम यशस्वी करण्याच्या मागेही महिलांचा हात असतो. तो आज एवढ्या मोठ्या प्रमाणात उपस्थित महिलांना पाहून मला दिसत आहे. महिला ज्याप्रमाणे हळदी कुंकू समारंभात एकत्रित येतात, अशाच पद्धतीनं महिला सक्षमीकरणासाठी सुद्धा एकजूट होणं गरजेचं आहे. पोलादपूर तालुका रहिवासी संघातर्फे आयोजित सत्कार समारंभ, स्नेहसंमेलन आणि हळदी कुंकू कार्यक्रमास उदंड प्रतिसाद मिळाला. यामध्ये सुमारे चार हजार ते साडेचार हजार पोलादपूरवासी एकत्रित आले होते. यावेळी खेळ पैठणीचा घेण्यात आला. यामध्ये वीस महिलांना पैठणी भेट देण्यात आली. तसंच पोलादपूरची प्रसिद्ध नथ भेट देण्यात आली. यामध्ये सुमारे अडुसष्ट गावातील नागरिक सहभागी झाले होते. तसंच सुनंदा उपाळे, आशा कदम, छाया भोसले, जयश्री मोरे, सुनंदा पवार या ज्येष्ठ महिलांचाही सन्मान करण्यात आला. Bureau report, Konkan Times News, Pune.
नमस्कार. आज पोलादपूर तालुका रहिवासी संघाचा आज आमचा हा स्नेह मेळावा व सत्कार आज ठेवला, हळदी कुंकू हळदी कुंकू व खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हळदी कुंकू सत्कार.
आमचे अध्यक्ष किसनजी भोसले साहेब यांच्या नेतृत्वाखाली दहा ते पंधरा वर्षे हा कार्यक्रम असा सतत चालू आहे. आज आम्ही प्रामुख्याने आमचे केंद्रीय मंत्री माननीय मुरलीधरजी मोहोळ, तसे राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, तसेच आमचे कॅबिनेट मंत्री आमचे पोलादपूर माळचे कार्यक्षम आमदार माननीय भरतशेठ गोगावले यांचा सत्कार आज आमचे ज्येष्ठ व भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय नेते माननीय प्रवीणजी दरेकर यांच्या हस्ते आम्ही ठेवलेला आहे. या कार्यक्रमाला आमचे उद्योजक माननीय संतोषजी मेढेकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होत आहे. आणि आमच्या पोलादपूर तालुक्याचे हे हा कार्यक्रम नसून एक सामाजिक कार्यक्रम आमचे अध्यक्ष किसनजी भोसले यांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे जे मुलांना शैक्षणिक वस्तू असू द्या, काही कोकणात काही गोष्टी झाल्या, पूरग्रस्त असू द्या, तेव्हाही साहेब मो-, मोठी त्यांची मदत असते. आणि पुणे शहरातल्या जेवढ्या संघटना आहेत त्या आमच्या अध्यक्ष भोसले साहेब यांच्या नेतृत्वाखाली चालतात आणि आर्थिक मदत असू द्या, शैक्षणिक मदत असू द्या, विद्यार्थ्यांना मदत असू द्या, अशी साहेबांची आमच्या मदत असते. एवढं बोलून.
अ, मी राजेंद्र सकारामराव मोरे, गाव पैठण, पोलादपूर तालुका रहिवासी संघ अ, पुणे अ, सचिव. अ, मला खूप आनंद झाला आज पोलादपूर तालुका रहिवासी संघाने अ, स्नेह मेळावा, महिलांचा हळदी कुंकू आणि सत्कार समारंभाचं आयोजन केलं. आम्ही हे नियोजन करत असताना गेले तीन तीन चार वर्ष झाली, पण करोना सदृश परिस्थिती असल्यामुळे आपल्याला स्नेह मेळावा घेता आला नाही. त्यामुळं अम, जे पोलादपूर वासीय, पुण्यात राहणारे पोलादपूर वासीय आहेत, त्यांना एकत्र आणण्याचं काम गेले तीन चार वर्ष आम्हाला तसं त्या मानाने जमलेलं नाही. परंतु हा आजचा हा स्नेह मेळावा जो पार पडला तो मस्त आनंदात, उत्साहात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खेळ पैठणीचा अ, जल्लोष नारी शक्तीची ही संकल्प संकल्पना घेऊन खेळ पैठणीचा कार्यक्रम अ, आयोजित केला होता. आणि ह्या कार्यक्रमाला अ, आवर्जून उपस्थित असलेले आबा- पोलादपूरचे भूमिपुत्र प्रवीण भाऊ दरेकर यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार पण आज करण्यात आला. तर या, ह्या कार्य कार्यक्रमाचं नियोजन या मा- मागचं कारण म्हणजे एवढंच की आज आम- माझा तालुक्यातली लोक माझ्या तालुक्यातली लोक संपूर्ण पुणे शहरात विखुरलेले आहेत, ते तरी सर्वांनी एकत्र यावं, लोकांच्या गाठीभेटी व्हाव्यात, हा त्याच्या मागचा मुख्य उद्देश. आणि या कार्यक्रमाची ह्या वर्षाची आमची जी थीम होती ती जन्मभूमी आणि क- कर्मभूमी. जन्मभूमी मी यासाठी असेच म्हणेन कारण जिथे आमचा जन्म झाला ते ता- प- पोलादपूर तालुका आणि जे कर्मभूमी म्हणजे पुणे, जिथे आम्ही कर्माने इथे कर्मभूमी म्हणून आम्ही ते काम करतोय आणि पुण्यात राहतोय, म्हणून आम पुणे ही कर्मभूमी. यावर्षी ह्या कार्यक्रमाची थीम जन्मभूमी आणि कर्मभूमी असा होता. धन्यवाद.
हा कितवा हा कितवा कार्यक्रम होता आणि प्रेक्षकांचा
अ, क- संघटनेने बरेच कार्यक्रम गेले तीन चार वर्ष गेले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून संघटनेची स्थापना झाली तेव्हापासून असे छोटे मोठे आम्ही कार्यक्रम घेतोय. मा- मागच्या तीन चार वर्ष आम्हाला कार्यक्रम घेता आले नाहीत. पुरस्काराचं स्वरूप आताच मी तुम्हाला सांगितलं, ऐतिहासिक सन्मान चिन्ह.
ऐतिहासिक सन्मान चिन्ह, ऐतिहासिक सन्मान चिन्ह आपण त्याची ऐतिहासिक.